आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना म्हटलं की त्यामध्ये व्रत, वैकल्य, उपवास असतात आणि विशेष करून महिला या श्रावण महिन्यामध्ये खूप सारे व्रत, वैकल्य, उपवास करत असतात. कारण बघा, प्रत्येक महिलेला वाटत असतं की माझ्या कुटुंबाची प्रगती व्हावी, माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या मुलाबाळांची प्रगती व्हावी. यासाठी प्रत्येक महिला काही ना काहीतरी व्रत वैकल्य करत असते. आणि बघा, श्रावण महिना हा एवढा पवित्र महिना आहे की या महिन्यामध्ये जर आपण मनोभावे व्रत वैकल्य सेवा केली तर नक्कीच आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती होते. त्यामुळे बघा, प्रत्येक महिलेने या श्रावण महिन्यामध्ये येणारे जे काही व्रतवैकल्य आहेत ते नक्की करावेत. यामुळे आपल्या मनाला पण प्रसन्न वाटतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि बघा आपल्या संपूर्ण घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होतं. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही याच्या आधी कधी श्रावण महिन्यामध्ये कोणत्याच प्रकारच्या नियमांचं पालन केलेलं नसेल किंवा व्रतवैकल्य केलेले नसतील तरी देखील तुम्ही यावर्षी नक्कीच ते करायला सुरुवात करा. बघा, श्रावण महिना हा शंकराला समर्पित महिना आहे. यामध्ये श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व दिलेलं आहे. श्रावणी सोमवारी महादेवाचं पूजन केल्याने त्याचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. महिलांना सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर भरभराट येते. आपल्या संपूर्ण कुटुंबाची, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं. त्याचबरोबर बघा, श्रावणामध्ये अनेक सारे सण असतात. त्याचबरोबर प्रत्येक वाराचं विशेष महत्त्व आहे. जसं की श्रावणातल्या शुक्रवारी विशेष सेवा केली तुम्ही माता लक्ष्मीची. बऱ्याच महिला वैभव लक्ष्मीचं पण व्रत करतात, वरद लक्ष्मीचं पण व्रत करतात. तर बघा, वेगवेगळ्या दिवसाला वेगवेगळं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये काही नियम हे नक्की पाळायचे आहेत. आणि बघा, उपवास या महिन्यामध्ये केले जातात. श्रावणी सोमवारचे, श्रावणी शुक्रवारचे असे उपवास केले जातात. पण लक्षात घ्या, उपवास जरी तुम्हाला काही कारणांमुळे करता आला नाही तर महिलांनी ही 3-4 कामं तरी निदान करू नका. बघा, काही महिला उपवास करतात पण काही ज्या गोष्टी आहेत, काही कामं जे आहेत त्या करतात, ह्या चुका करतात आणि बघा मग ते पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही. उपवास केला म्हणजेच तुम्हाला पुण्यफळ मिळणार असं नसतं. बघा, भले तुम्ही उपवास करू नका पण या काही गोष्टी आहेत त्या नक्की महिलांनी लक्षात ठेवा. ही 3-4 कामं जी मी तुम्हाला सांगणार आहे ती करू नका. जरी तुम्हाला त्या गोष्टींची सवय असेल तरी या श्रावण महिन्यामध्ये तरी तुम्ही या गोष्टी करू नका. बघा, नक्कीच तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह, काहीतरी सकारात्मक असा फरक हा जाणवणार आहे जर तुम्ही या गोष्टी सोडल्या किंवा ही कामं जर तुम्ही केली नाही तर. तर या चांगल्या सवयी ज्या आहेत त्या तुम्हाला लावायच्या आहेत आणि श्रावण महिन्यापासून ही सुरुवात करा तुम्ही. या तीन गोष्टी, ही तीन कामं तुम्ही करू नका. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये अंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू अवश्य टाका. या वस्तूचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे ही वस्तू तुम्ही अवश्य या श्रावण महिन्यामध्ये आंघोळीच्या पाण्यात टाकून त्याने आंघोळ करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला काही दिवसातच याचा खूप चांगला फरक हा जाणवणार आहे. ती वस्तू पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पहिली गोष्ट आपण बघूया की महिलांनी कोणतं काम आपल्याला करायचं नाही आहे, महिलांनी हे काम करणं टाळायचं आहे. ते म्हणजे बघा, काही महिलांना अशी सवय असते की सकाळी उठल्यावर आधी त्या आंघोळ न करता स्वयंपाक करतात, बाकीची कामं करतात. पण हे अतिशय चुकीचं आहे. याच्यासारखी नकारात्मक गोष्ट कोणतीच नाही. तुम्ही उठल्याबरोबर आधी स्वतःची स्वच्छता केली पाहिजेत. सकाळी तुम्ही आधी आंघोळ करून घेतली पाहिजे. आधी स्वतः स्वच्छ शुद्ध होऊन त्यानंतरच आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. लक्षात ठेवा, स्वयंपाकघर म्हणजेच अन्नपूर्णा देवीचा तिथे वास असतो. अन्नपूर्णा देवी म्हणजेच पार्वती देवी आहे. आणि बघा, जर तुम्ही अशा प्रकारे अंथरुणातून उठून डायरेक्ट तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जाताय आणि तिथे स्वयंपाकाला सुरुवात करताय, शुद्ध न होता, स्वच्छ न होता, तर बघा याचा अर्थ असा आहे की अन्नपूर्णा देवी तुमच्यावर रुष्ट आहे आणि काही दिवसामध्ये तुम्हाला असं जाणवेल, घरामध्ये वादविवाद होत आहेत किंवा काहीतरी विघ्न येत आहेत कामामध्ये किंवा आरोग्याच्या तक्रारी होत आहेत, या गोष्टी घरामध्ये उद्भवू लागतील. काहीतरी आर्थिक नुकसान या गोष्टीमुळे नक्कीच घडून येतं. त्यामुळे बघा, या चुका महिलांनी करू नका. जरी तुमच्याकडून अशा गोष्टी घडत असतील तर या श्रावण महिन्यामध्ये या चुका सोडून द्या. कारण ज्या घरामध्ये अशा प्रकारे अंघोळ न करता स्त्री स्वयंपाक करते, ज्या घरातली महिला स्वयंपाक करते, तिथे अन्नपूर्णा देवी कधीही वास करत नाही. लक्षात घ्या, अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वती देवीचं रूप आहे आणि जिथे पार्वती देवीचा वास असतो तिथेच शिवशंभो शंकर हे वास करतात, तिथेच ते असतात. त्यामुळे जर या श्रावण महिन्याचं तुम्हाला पवित्र फळ हवं असेल तर महिलांनो हे लक्षात घ्या, अंघोळ न करता स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करणे हे चुकीचं आहे. अन्नपूर्णा देवीचा वास तिथे कधीच राहणार नाही. आणि या श्रावण महिन्याचं जे पुण्यफळ आहे, श्रावण महिना हा शंकरांना समर्पित असतो आणि या श्रावण महिन्याचं फळ हे कधीच तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ही चूक तुम्ही सोडून द्या. थोडंसं लवकर उठा, अंघोळ करा आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करा.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेला चुकूनही झोपू नका. म्हणजे संध्याकाळी 5:30, 6, 7 वाजताची वेळ आहे, प्रदोष काळ आहे आणि या काळामध्ये जर तुम्ही झोपून राहताय तर हे अत्यंत चुकीचं आहे. आता तुम्ही आजारी आहात किंवा थोडंसं वय झालेलं आहे तुमचं, काहीतरी प्रॉब्लेम आहे शरीराचे, त्या केसमध्ये ठीक आहे, पण अगदीच तुम्ही झोपून वगैरे राहू नका, थोडंसं तुम्ही उठून बसा, अशा गोष्टी तुम्ही करा. कारण ज्या घरामध्ये या दिवे लागणीच्या वेळेला प्रदोष काळामध्ये संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये जर महिला झोपत असतील तर त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी फिरकत देखील नाही. त्यामुळे ही चुकीची सवय जर तुम्हाला असेल तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही ही सवय सोडून द्या. त्यानंतर तिसरं काम म्हणजे बघा, बऱ्याच महिलांना पायामध्ये जोडवी घालण्याची सवय नसते, गळ्यामध्ये मंगळसूत्र नसतं, तर हे चुकीचं आहे. तुमचं जर लग्न झालेलं असेल, तुम्ही विवाहित असाल तर पायामध्ये तुम्ही चांदीची जोडवी अवश्य घाला, गळ्यामध्ये मंगळसूत्र घाला, कपाळाला कुंकू टिकली काहीतरी लावायचं आहे, गंध लावायचा आहे. कधीच विवाहित महिलांनी काळी टिकली किंवा काळा गंध लावू नये. आता श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या घालणं हे शुभ मानलं जातं, पण बघा काही कारणांमुळे तुम्हाला शक्य नाही आहे काचेच्या हिरव्या बांगड्या घालणं, तर तुम्ही ज्या तुम्ही रोज घाल बांगड्या त्या तुम्ही घालू शकता. पण बघा पायामध्ये चांदीची जोडवी, त्याचबरोबर मंगळसूत्र, कपाळाला टिकली हे तरी तुम्ही घालू शकता. चांदीची जोडवी तुमच्याकडे नसेल तर या पवित्र श्रावण महिन्यामध्ये नक्की तुम्ही चांदीची जोडवी करा आणि पायामध्ये विवाहित महिलेनी हे दागिने घालायचे आहेत. हे सौभाग्याचे अलंकार आहेत. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, आपल्या पतीची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक महिलेने हे अलंकार घातलेच पाहिजेत. पुढचं जे काम आहे ते म्हणजे बघा, बऱ्याचशा महिलांना काही कारणामुळे रोज देवपूजा करायला मिळत नाही. मग त्या नोकरीला असतात किंवा इतर काही कामं असतात किंवा मग मुलांमुळे जमत नाही. तर लक्षात घ्या, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे, त्यामुळे आपल्याला रोज देवपूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. रोज आपल्याकडून देवपूजा घडावी त्यासाठी बघा तुम्ही लवकर उठू शकता आणि देवपूजा करू शकता. तुम्हाला इतर वेळी वेळ नसेल पण या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही वेळात वेळ काढा आणि ही अशी पूजा करा. किंवा सकाळ संध्याकाळ तुमच्या देवघरामध्ये दिवा हा नक्की लावायचा आहे. हे तरी काम आपल्याला करायचं आहे.
बघा, आपण उपवास तापास करतोय पण देवघरामध्ये आपल्या दिवा देखील आपण लावत नाही किंवा देवपूजा करत नाही, हे चुकीचं आहे. वेळात वेळ काढून कमीत कमी तुम्ही सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये दिवा लावण्याचा तरी प्रयत्न करा. तर या काही गोष्टी आहेत, ही काही कामं आहेत, त्या सवयी आपल्याला सोडायच्यात. कारण बघा, बऱ्याच महिला उपवास करतात पण या जर चुका तुमच्यातून होत असतील ना तर त्या उपवासाचा काहीच फायदा होणार नाही. भले तुम्ही उपवास करू नका पण या गोष्टी तुम्ही काटेकोरपणे पाळा, नक्कीच तुमचं व्रत जे आहे किंवा त्या या श्रावण महिन्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. आता बघा, श्रावणी सोमवारचा उपवास जर होत असेल तर नक्की करा तुम्ही, पण श्रावणी सोमवारचा उपवास शक्य नाही, पण श्रावणातल्या सोमवारी महिलांनी अवश्य शिवपूजन करा. घराच्या घरी तरी करा, पण अवश्य हे शिवपूजन करायचं आहे. शिवपिंडीवर अभिषेक करा, रुद्राभिषेकाची सेवा करणं शक्य असेल तर ती करा. त्याचबरोबर शिवलीलामृतातला 11वा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा, शिवस्तुती म्हणण्याचा प्रयत्न करा. बघा, उपवास जरी नाही जमला या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता. आता बघूया आंघोळीच्या पाण्यामध्ये या श्रावण महिन्यामध्ये कुठली वस्तू आपल्याला टाकायची आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक 4-5 वेलची तुम्ही घ्या आणि त्या अशा उकळून घ्यायच्यात तुम्हाला पाण्यामध्ये, आणि ते पाणी थंड करून घ्या आणि एखाद्या बाटलीमध्ये ते भरून ठेवा. आणि हे जे पाणी आहे, हिरव्या वेलचीचं पाणी जे आहे ते रोज थोडंसं आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ती बॉटल जी आहे पाण्याची तर तुम्ही बाथरूममध्येच ठेवू शकता आणि अगदी थोडं थोडं पाणी रोज तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका किंवा गुरुवारी शुक्रवारी शुभ दिवशी तरी टाका. बघा, यामुळे आपल्या स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या मागे लागलेल्या दूर होतात. आणि दुसरी जी वस्तू आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे दही. हे लक्षात घ्या, जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दही टाकतो तेव्हा आपल्या मागचे जे त्रास आहेत तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपली हळूहळू प्रगती होऊ लागते, आपल्या मार्गातल्या अडचणी या दूर होतात, घरातले जे काही वादविवाद आहेत ते दूर होतात. त्यामुळे बघा, नक्कीच दही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर यामुळे काय होतं, आपला चंद्रग्रह मजबूत होतो. दही टाकणं शक्य नाही आंघोळीच्या पाण्यामध्ये तर कच्चं दूध तरी तुम्ही जरूर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचं आहे. बघा, या खूप महत्त्वाच्या वस्तू आहेत. आता हे दही किंवा मग कच्चं दूध जे आहे तर ते कोणत्या दिवशी टाकायचं आंघोळीच्या पाण्यामध्ये? शक्य असेल तर रोज अशा पाण्याने आंघोळ करा, शक्य नाही तर श्रावणी सोमवारी किंवा श्रावणी शुक्रवारी तरी या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याने स्नान करायचा प्रयत्न करा. तुम्हाला या वस्तू कळल्या असतील. पहिली सांगितली मी, हिरव्या वेलचीचं पाणी करायचं, कोमट पाणी किंवा उकळून घ्यायचं, ते थंड करून बॉटलमध्ये भरायचं आणि ते पाणी वापरायचं. आणि दुसरी वस्तू दही किंवा कच्चं दूध. आता या गोष्टी महिला किंवा घरातील इतर जे सदस्य आहेत त्यांनी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यांनी आंघोळ केली तरीही चालेल. याशिवाय तुम्ही पंचगव्याचा वापर देखील करू शकता. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एखाद्या धार्मिक साहित्याच्या दुकानामधून पंचगव्याची पावडर आणा, म्हणजे उटण्यासारखी पावडर असते, ते अंगाला लावून तुम्ही स्नान करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही गोमूत्र देखील पाण्यामध्ये टाकू शकता. तर नक्कीच या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, यामुळे नक्कीच श्रावण महिन्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल.